नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. थंबनेलवरून किंवा टायटलवर तुम्हाला लक्षात आलं असेलच की आजचा सब्जेक्ट काय आहे आणि आपण आज कुठली रेसिपी दाखवणार आहोत. सर्वप्रथम सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की ताई तुमचं मॉनिटाईज चॅनल इतकं लवकर कसं झालं, वॉच टाईम कसं कंप्लीट झालं. वॉच टाईम तर 6-7 महिन्यात आपलं कंप्लीट झालं, पण GoogleAdSense आपलं खूप लवकर आलेलं आहे आणि अगदी 4 दिवसामध्येच आपलं हे घरीसुद्धा पोहोचलेलं आहे. ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे की तुमच्या सपोर्टमुळं आज हे शक्य झालेलं आहे. कमी वेळामध्ये खूप लवकर आपल्याला भेटल्यामुळे त्यांच्या आणखीन एक वेळेस मी मनापासून धन्यवाद. बऱ्याच रेसिपीला आपल्या व्ह्युअर्सचा चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. चकल्या आणि पुरणपोळीला आपल्या अगदी भन्नाट प्रतिसाद भेटल्यामुळं खूप लवकर आपलं चॅनल जे आहे मॉनिटाईज झालेलं आहे. अगदी एक दोनच आपल्या व्हिडिओमध्ये आपलं हे वॉच टाईम कंप्लीट झालेलं आहे, व्हायरल गेलेले जे व्हिडिओ आहेत त्यामुळं. सीझन असल्यामुळं काहीतरी मेन संक्रांतीचंच बनवायला पाहिजे असं वाटलं आणि गोड काहीतरी व्हायलाच पाहिजे. त्यासाठी आज आपण तिळापासून आपण chakki तर बनवतोच, लाडू तर बनवतोच, त्यापेक्षाही अगदी पटकन ज्यांना जमत नाही ते सुद्धा बनवू शकतील इतकी साध्या पद्धतीनं आपण आज एक रेसिपी दाखवलेली आहे गोडाची. या ठिकाणी आपण तीळ जे आहेत ते भाजून घेतले. तीळ आणि गुळ आपण सेम प्रमाण घेतलेलं आहे. दुसरा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा इतकं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडं मेल्ट झालं की त्यामध्ये आपला गूळ टाकून घ्यायचा आहे. गुळाला सुद्धा आपल्याला छान वितळवून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत आपला गॅस थोडासा मीडियमच ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही. जर फुल केला तर गूळ हा खूप लवकर करपला जातो, त्यामुळे आपल्याला सावकाश हलवायचा आहे. बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की ताई तुम्ही इतक्या लवकर चॅनल मॉनिटाईज कसं केलं, तुमचं वॉच टाईम इतक्या लवकर कसं वाढलं. तर मी सर्वांना सांगू इच्छिते की तुम्ही कंटेंट एक ठेवा आणि कंटिन्यू जर काम केलं तर अगदी खूप कमी वेळामध्ये चॅनल मॉनिटाईजसुद्धा होऊ शकतं. कंटिन्यू जर काम केलं तर चॅनल मॉनिटाईज व्हायला वेळ लागत नाही, डॉलरसुद्धा व्हायला वेळ लागत नाही, खूप लवकर ही प्रोसेस होते. फक्त आपलं काम एकच पाहिजे की आपण वेळेवर व्हिडिओ टाकायला पाहिजेत आणि कंटिन्यू टाकायला पाहिजेत. आता ह्या ठिकाणी गूळ थोडासा मेल्ट होत आलेला आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला चेक करायचं आहे की आपला गूळ चाचणीसाठी तयार झालेला आहे की नाही. ते पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये थोडंसं गूळ टाकून बघायचं आणि एका जागी गोळी बनत असेल तर ह्या ठिकाणी आपली चाचणी तयार झालेली आहे. आणि जे आपण तीळ भाजून घेतलेलं आहे तीळ आपण आता ह्या गुळामध्ये टाकून देणार आहोत. एका हाताने हलवत राहायचं आणि दुसऱ्या हाताने आपण तीळसुद्धा टाकून घेतलेले आहे. तीळ आपला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा, गॅस फुल करायचाच नाही. आता या ठिकाणी पूर्ण तीळ जे आहे ते गुळामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण एक नवीन पद्धत घेतलेली आहे. ह्या ठिकाणी आपण chakki लाटूनसुद्धा बनवणार नाहीत आणि हाताने आपण लाडूसुद्धा बनवणार नाहीत. गॅसवरतीच आपल्याला असंच थोडं आणखी ठेवायचं आहे, जे की पातळ होईल आणखीन तीळ टाकल्यानंतर. आता गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे आणि आपण ह्या ठिकाणी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. अगदी फास्ट आपल्याला हे प्रोसेस करायचं आहे, गॅस जास्त वेळ आपल्याला चालू ठेवायचा नाही. आता ह्या ठिकाणी गॅसवरती आपण मीडियम गॅस ठेवून ठेवलेला आहे. आता गॅस ह्या ठिकाणी बंद करणार आहोत आणि पॅनसुद्धा खाली घेणार आहोत आणि ताट आता ह्या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला पॅन खाली घ्यायचं आहे आणि ताट घेतलेलं आहे. एका ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे. साधं तूप घेतलेलं लावून बटर घेतलं तरी चालते.
अगदी सोपी पद्धत आहे. सहज फर्स्ट टाईम जरी कोणी बनवत असेल, नवीन शिकणाऱ्यांसाठी तर अतिशय उपयुक्त आहे. कारण chakki लाटण्यासाठी त्यांना वाटतं की घट्ट झाल्यानंतर chakki लाटत नाही किंवा लाडू वळत नाही, तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही चमच्याने असे छोटे छोटे जर आपण ह्या ठिकाणी बताशे जसे असतात त्या पद्धतीनं जर टाकलं तर अगदी छान लाडूपेक्षा सुद्धा भन्नाट, ही चक्कीपेक्षा सुद्धा भन्नाट पदार्थ तयार होत आणि तोडण्याची गरज नाही. अगदी जितके आपल्याला लहान मोठ्या आकारात बनवायचे त्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बनवू शकतो. छोट्या मोठ्या आकारामध्ये लहानच आकारात टाकलं तर आपल्याला तोडण्याची सुद्धा गरज नाही. संक्रांत आलेली असल्यामुळं आपण हळदी कुंकू ठेवतो त्यावेळेस आपल्याला हे अगदी उपयुक्त आहे. एक एक सुद्धा आपण ह्या चकत्या देऊ शकतो. अगदी सोपी पद्धत आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. जर टाकेपर्यंत घट्ट झालं असं वाटलं पॅनमध्ये तर थोडं आपण गॅसवरती आणखीन ठेवू शकतो किंवा गरम पाण्यात ठेवलं तरी लगेच पातळ होईल. अगदी लगेच वाळतात, लगेच खूप लवकर निघतात, बिलकुल तुटत नाहीत, वेळ पण लागत नाही. ह्या ठिकाणी पाहू शकता इकडे टाकलं की लगेच आपण हे काढूसुद्धा शकतो, बिलकुल हे चिकटत नाहीत. अगदी परफेक्ट बनवून तयार. संक्रांतच काय नेहमीसुद्धा आपण मुलांसाठी असं बनवून ठेवलं, अगदी आपण शेंगदाण्यापासून सुद्धा बनवू शकतो. शेंगदाण्याचं कूट जर मिक्सरला काढलं आणि टाकलं तरी चालते. तर ह्या पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी बनवलं आहे. तुम्हाला हे कसे वाटले बताशे अगदी मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही बताशाची रेसिपी जर आवडली असेल तर एक कमेंट एक लाईक जरूर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील किंवा आणखीन तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजे ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी तुम्हाला एक बताशे मी तोडून दाखवते की हे आतपर्यंत किती ठिसूळ झाले आहेत. बिलकुल ह्या कडक होत नाहीत, खाण्यासाठी अगदी ठिसूळ नरम होतात. चविष्ट अतिशय ह्या बनवून तयार झालेल्या आहेत. एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.